श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत गोडी डाळ कशी करायची. तर चला बघूया. यासाठी लागणारे साहित्य. सर्वात पहिलं मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी घालून कुकरला दोन ते तीन शिट्ट्या होऊन द्यायच्या. डाळ शिजल्यानंतर आपल्याला एक टोप घेऊन त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे आणि मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरंही आपल्याला चांगलं तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर मी इथे ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घातल्यात. सात ते आठ पानं कढीपत्त्याची घातली आहेत. सर्व चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या घालून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला टॅमॅटो घालायचा आहे. टॅमॅटो चांगला शिजून द्यायचा आहे. नरम होईपर्यंत टॅमॅटो शिजवायचा आहे. टॅमॅटो शिजल्यानंतर त्यामध्ये हळद घालायची आहे आणि नंतर आपण जी डाळ शिजवली आहे ती आता आता आपल्याला यामध्ये घालायची आहे. नंतर बाजूला मी पाणी गरम केलं होतं. आता ज्या भांड्यामध्ये डाळ शिजवली आहे त्या भांड्यामध्येच पाणी घालून आता मी डाळीमध्ये घालणार आहे. डाळ चांगली हलवायची आपल्याला. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालायचं आहे. नंतर सर्व आपल्याला अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. डाळ सात ते आठ मिनिटं मध्यम आचेवर चांगली शिजून द्यायची आहे. अशा प्रकारे आपली गोडी डाळ तयार आहे. अशाच नवनवीन recipe बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.